नमस्कार. आता अर्जुन हा सायकोलॉजिस्ट समोर प्रियाची चौकशी करायला प्रियाला बोलावून घेतो. आता रविराज प्रियाना म्हणतो, तुला जावंच लागेल, कारण जर त्याला विरोध करणं हे कायद्याने गुन्हा आहे, तुला जावंच लागेल चौकशीसाठी. सायकोलॉजिस्ट समोर करतोय मग जावं लागेल. आता प्रिया ही सायकोलॉजिस्ट समोर प्रियाची चौकशी करायला प्रिया आलेली असते. आता अर्जुन चौकशीला सुरुवात करतो. अर्जुन म्हणतो, नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं ते खरं खरं सांग. आता प्रिया सांगते, मधुभाऊंनी डाव्या हाताने बंदूक घेतली आणि उजव्या हाताने बंदूक चालवली. आता प्रिया हे सगळं घाबरत सांगते, हे सायकॉलॉजिस्टला चांगलंच समजतं. अर्जुन म्हणतो, स्टॉप, त्या दिवशी तुला कोर्टात विचारलं तर तुला माहीत नव्हतं मधुभाऊंनी बंदूक कोणत्या हाताने चालवली आणि कोणत्या हाताने काढली, आणि आता कसं तू सांगतेस? याचाच अर्थ तू कोर्टात खोटं बोललीस. आज कसं तू म्हणालीस की डाव्या हाताने काढून उजव्या हाताने चालवली? पण उजव्या हाताने मधुभाऊ बंदूक चालूच शकत नाहीत, कारण मधुभाऊंचा हात एवढा उचलतच नाही, त्यांच्या त्या हातामध्ये ताकदच नाही आहे. आणि तू असं कसं बोलू शकतेस? तेव्हा तर खोटं बोलली होतीस, याचाच अर्थ तू खोटं बोलतेस. आता अर्जुनने प्रियाला चांगलंच शब्दात पकडलेलं असतं. आता प्रियाचा चांगलाच पर्दाफाश झालेला असतो, प्रियाला चांगलाच घाम फुटलेला असतो. तर आता प्रिया शब्दात पकडल्या गेल्यामुळे प्रियाला सुद्धा आता जेलची हवा खायला लागणार आहे, कारण प्रियासुद्धा खोटं बोललेली आहे. आता प्रियाला सुद्धा तीन महिन्याची जेलची हवा आणि पन्नास हजार रुपये दंड ठोठावण्यात येणार आहे. आता मात्र सायकोलॉजिस्टने प्रिया खोटं बोलते हे सुद्धा पुरावे दिलेले आहेत. आता ते सगळे पुरावे अर्जुन कोर्टात सादर करणार आहे आणि प्रिया खोटं बोलते हे सुद्धा. जेव्हा रविराजला कळेल आपली मुलगी खोटं बोलते तेव्हा रविराजला काय वाटेल? आता महिपत चांगलाच हादरला आहे, कारण प्रिया ही शब्दात पकडली गेली आहे. अर्जुनने उलटसुलट तपासणी करून तिला शब्दात अडकवलं आहे आणि आता प्रियाचा खोटेपणा सगळ्यांसमोर आला आहे. अर्जुनने आता चांगलीच प्रियाचे बारा वाजवलेले आहेत. जेव्हा हे अश्विनला कळेल तेव्हा अश्विन आणि घरातले सर्वच जण प्रियाशी कसं वागतील, आणि आता जेव्हा दामिनी देशमुखला समजेल तेव्हा दामिनी देशमुखला सुद्धा सगळं कळणार आहे. आता महिपत प्रियाला फोन करून सांगतो की काय झालं, अर्जुन चौकशीसाठी बोलवलं होतं ना, दिलीस का बरोबर उत्तरं? आता प्रिया काहीच उत्तर देत नाही, कारण प्रियाने सगळी चुकीची आणि खोटी उत्तरं दिलेली आहेत आणि प्रिया ही खरे उत्तरं देण्यामध्ये अडकली गेलेली आहे, शब्दात पकडली गेली आहे, हे ती काही महिपतला सांगत नाही. आता महिपतला ती खोटं सगळं सांगते. इकडे आता अश्विन हा विचार करत असतो की कुठे गेली असेल प्रिया, प्रिया कुठे गेली असेल. आता तो आईला विचारतो, मम्मा, डॅडा, तन्वी कुठे गेली, तुम्हाला सांगून गेली का? ती म्हणते तिच्या आईकडे गेली एवढंच सांगितलं. तो म्हणतो मी तिच्या आईकडे जाऊन आलो पण तिकडे ती नाहीच आहे. आता इकडे घाबरलेली प्रिया ही धावत धावत घरी येते. तिला खूप घाम फुटलेला असतो. तेव्हा कल्पना विचारते, काय गं तन्वी, तू कुठे गेली होतीस, किती वेळ झाला? अगं अश्विन कधीची तुझी वाट बघतोय. ती म्हणते, मी चौकशीसाठी गेली होती, माझी चौकशी करण्यासाठी मला बोलावण्यात आलं होतं. तर आता मात्र अश्विन म्हणतो, कोणी बोलवलेलं होतं? ती म्हणते, तुझ्या भावाने, अर्जुनने बोलवलं होतं. आता मात्र अश्विनला राग येतो. अश्विन म्हणतो, मग तू सांगून का गेली नाही चौकशीसाठी जातेस म्हणून? तू का प्रत्येक वेळी असं करतेस? तुला किती वेळा सांगितलं, तुला कुठे जायचं असेल तर मला आधी किंवा घरच्यांना, मम्मा डॅडाला सांगून जा, पण नाही, तुला ऐकायचंच नसतं ना. असं म्हणून अश्विनसुद्धा रागाने तिथून निघून जातो आणि प्रिया डोक्याला हात लावून तिथेच बसते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.